पतंगराव कदम यांनी आपल्या सर्व संस्थांना ज्या मुलीचं नाव दिलं अशा भारतीताई लाड यांचे निधन. भारती यांच्या पावलांनी पतंगराव कदम घडले आणि म्हणून त्यांनी आपल्या सगळ्या संस्थांना दिले होते भारती हे नाव. जिच्या पावलांनी एक शिक्षण महर्षी डॉक्टर पतंगराव कदम घडले, त्यांनी आपल्या सगळ्या संस्थांना तिचेच नाव दिले अशा भारतीताई यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. दिवंगत माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांची मुलगी भारती महेंद्र लाड यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. भारती महेंद्र लाड यांचा जन्म अठरा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी सोनसळ, तालुका कडेगाव येथे झाला. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या संघर्षाचा काळ त्यांनी अतिशय जवळून पाहिला होता. त्यामुळे पुढे डॉक्टर कदम यांनी त्यांच्याच नावाने सर्व संस्थांचे जाळे उभे केले. त्यामुळे भारती संकुल आज डौलाने विद्यादानाचं काम करत आहे. घरात राजकीय वातावरण, सामाजिक वातावरण असलं तरी भारतीताई अतिशय साध्या आणि सामान्य लोकांमध्ये मिसळून राहणाऱ्या होत्या. त्यांचे लग्न तीन मे एकोणीसशे त्र्याण्णव साली कुंडल, तालुका पलूस येथील सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक असलेले महेंद्र लाड यांच्याशी झाले. जवळच्याच पाहुण्यात लग्न झाल्याने त्या इथेही छान रुळल्या होत्या. त्यांच्या प्रयत्नातून भारती शुगर, डॉक्टर पतंगराव कदम विद्या संकुल अशा अनेक संस्थांचे जाळे या परिसरात उभे केले. भारतीताई यांनी महिलांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना हक्काचं व्यासपीठ उभं करून देण्यासाठी प्रयत्न केले होते. महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यात त्यात नेहमीच तत्पर असत. महेंद्र लाड यांच्यावर जिल्हा बँकेचे संचालक तर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्षपदाची जबाबदारी आल्याने गावगाडा आणि महिला सबलीकरण यासाठी त्या नेहमीच प्रयत्नशील असत. भारतीताई आणि महेंद्र लाड यांना ऋषिकेश आणि रोहन ही दोन मुले. ऋषिकेश उद्योग व्यवसाय बघतात, रोहन राजकारण आणि समाजकारणात वडिलांना हातभार लावतात. भारतीताईंना चौदा एप्रिल रोजी चक्कर झाल्यासारखे झाले म्हणून त्यांनी SANGLI येथील भारती हॉस्पिटल येथे त्यांना नेण्यात आले. तेथे त्यांच्यावर उपचार करताना डॉक्टरांनी त्या तातडीनं पुण्याला हलवण्याचा निर्णय घेतला. SANGLI तून हेलिकॉप्टरने पुण्याच्या भारती हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. त्यांच्या किडनी खराब झाल्या होत्या असं सांगण्यात आलं असताना डॉक्टरांनी अत्युच्च उपचार सुरू ठेवले, परंतु शक्य सगळ्या प्रयत्नांनी आज दिनांक अठ्ठावीस रोजी त्यांची प्राणज्योत मालवली आहे. Bureau report, S B N Marathi.